तुम्हाला लोकसभा निवडणुकीपूर्वी भोरमधली महाविकास आघाडीची सभा आठवतीये? त्या सभेत शरद पवारांनी संग्राम थोपटेंचं भरभरून कौतुक केलं होतं, कारण भोर म्हटलं तर इथे थोपटे घराण्याचा वन मॅन शो चालतो. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळेंना थोपटेंनी भोरमधून मोठं लीड मिळवून दिलं होतं. पण आता थोपटेंच्या राजकारणाला भोरमध्ये शह देण्यासाठी महायुती सरकारनं नवीन डाव टाकलाय, त्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे. भोर मतदारसंघात थोपटे घराण्याची मोठी ताकद आहे. गेल्या 55 वर्षांपासून म्हणजे 1999चा अपवाद सोडला तर भोरमध्ये थोपटे घराण्याचा आमदार आहे. पूर्वी अनंतराव थोपटे आणि आता sangram thopte भोरचं प्रतिनिधित्व करतात. 90च्या दशकात काँग्रेसमध्ये शरद पवारांना टक्कर देणाऱ्या नेत्यांमध्ये अनंतराव थोपटे हे आघाडीवर होते. त्यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये वर्चस्वाची लढाई सुरू होती. एकमेकांना शह मात देण्यासाठी दोन्ही नेते काम करत असल्याचं बोललं जायचं. 1999ला ज्यावेळी शरद पवारांनी राष्ट्रवादीची स्थापना केली त्यावेळच्या निवडणुकीत त्यांनी आपली सगळी ताकद लावत थोपटेंचा पराभव घडवून आणला होता. पुढे 2004 साली अनंतराव पुन्हा आमदार झाले. त्यावेळी त्यांचं नाव मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत होतं. तेव्हा देखील पवारांनीच पडद्यामागून सूत्र हलवून विलासरावांना मुख्यमंत्री केल्याचं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं होतं. पुढच्या काळात संग्राम थोपटेंसोबत अजित पवारांचं राजकीय वैर देखील स्थानिकांनी पाहिलंय. पण आता यंदाच्या लोकसभा निवडणुकीत थोपटेंनी सुप्रिया सुळेंच्या मागे ताकद उभी केली आहे. त्यांना 42,000पेक्षा जास्तीचं लीड भोरमधून त्यांनी दिलं. थोपटे घराण्याचं भोरमध्ये सहकार क्षेत्रात मोठं काम आहे. साखर कारखाने, शिक्षण संस्था यांच्या आणि विकास कामं ही थोपटेंच्या राजकारणाची जमेची बाजू आहे. मात्र हीच बाजू आता महायुती सरकारकडून कमकुवत करण्याचा डाव टाकण्यात आलाय. म्हणजे राष्ट्रीय सहकार निगमाकडून आर्थिक अडचणीत असलेल्या सहकारी साखर कारखान्यांना राज्य सरकारच्या थक हमीवर कर्ज देण्यात येतं. या कारखान्यांची निवड करण्यासाठी सहकार मंत्र्याच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळ उपसमिती नेमण्यात आली आहे. या समितीनं 13 सहकारी साखर कारखान्यांची यादी तयार करून मंजुरी दिली होती. मात्र sangram thopte यांच्या कारखान्यांचं नाव या यादीतून वगळून नव्यानं शासन आदेश प्रसिद्ध करण्यात आलाय, ज्यात 11 कारखान्यांची नावं आहेत. ही 11ची 11 कारखाने भाजप आणि अजितदादा गटाच्या नेत्यांच्या ताब्यात आहेत. यामुळे भोरमध्ये संग्राम थोपटेंच्या राजकारणाला शह देण्यासाठी महायुती सरकारनं हा डाव टाकलाय असं बोललं जात आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला Subscribe करा.